नमस्कार. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा तर नक्कीच येतो. तर काय करायचं, तर अशा वेळेस फक्त दहा मिनिटांमध्ये होणारे आज आपण उपवासासाठी झटपट असे डोसे करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे डोसे करताना त्यासोबत अजिबात कोणतीही चटणी देखील करण्याची आवश्यकता नाही. असेच हे डोसे खूप सुंदर असे लागतात. सोडा इनो न घालता आणि हे पीठ तासन तास आंबवण्याची देखील अजिबात गरज नाही. पीठ तयार झाले की लगेच डोसे करू शकतो. छान दिवसभर हे मऊ लुसलुशीत असे डोसे राहतात. चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर डोसे करण्यासाठी मी सर्वात प्रथम एका बाउलमध्ये एक वाटी वरी म्हणजेच भगर घेतलेली आहे. आता त्याच वाटीने साधारणपणे आपण त्यामध्ये पाव वाटी साबुदाणा घालून घेऊयात. जवळपास मी घेतलेल्या प्रमाणामध्ये सात ते सात डोसे तयार होतात. तुम्हाला किती प्रमाणात हे डोसे करायचे आहे ना त्यानुसार वरी आणि साबुदाण्याचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने आपण वरी आणि साबुदाणा धुवून घेतलेला आहे. धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे पाऊण ग्लास पाणी घालून दोन तासासाठी बाजूला ठेवून छानपैकी हे आपण भिजवून घेऊयात. तर दोन तासानंतर पहा छानपैकी टपोरा असा साबुदाणा भिजलेला आहे आणि वरी देखील छान फुललेली दिसत आहे. आता आपण त्यावरील एक्स्ट्रा जे पाणी आहे ना ते ग्लासमध्ये काढून घेऊयात. पाणी फेकून न देता गरज लागली की आपण हे वाटण्यासाठी पाणी वापरणार आहोत. आता भिजवलेली वरी आणि साबुदाणा मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. वाटताना सर्व जिन्नस आपण घालत असल्यामुळे डोशासोबत चटणीची अजिबात आवश्यकता लागत नाही. एका मध्यम आकाराच्या कच्च्या बटाट्याची सालं काढून त्याचे मोठे तुकडे करून ते मी घालून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये साधारणपणे अर्धा इंच आलं, पाव चमचा जिरे, दोन हिरव्या मिरची तुकडे. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक मूठभर कच्चे शेंगदाणे आणि साधारणपणे अर्धी मूठ आपण त्यामध्ये ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला पाणी न घालता आपण हे मिक्सरला बारीक असं वाटून घेऊयात. पाणी गरज लागली तरच त्यामध्ये टाकावे. सर्व जिन्नस मिक्सरला हलकेसे बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे दही आणि चवीप्रमाणे मीठ टाकून छान बारीक असं आपण हे वाटून घेणार आहोत. आता वाटून घेतलेला बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे सर्व जिन्नस वाटत असताना मला अजिबात एक्स्ट्रा पाण्याची गरज पडलेली नाही. जे आपण साहित्य घेतलं ना त्यामध्ये छानपैकी हे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यामुळे वाटताना गरज पडली तरच तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून वाटून घ्यावे. मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. यापेक्षा जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये.
आता मध्यम आचेवरती तवा गरम झाल्यानंतर हलकंसं तेल लावून आपण त्यावरती नेहमी ज्याप्रमाणे डोसे करतो ना त्याप्रमाणे डोसे पसरून घ्यावेत. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल. डोसा पसरून झाल्यानंतर हलकेसे तेल लावून घेऊयात. पूर्णपणे डोसा वरून सुकल्यानंतरच आपण तो पलटी करणार आहोत. चला तर एका बाजूने डोसा छान भाजल्यानंतर तो पलटी करून घेऊयात. सोडा, इनो आणि कुठेही पीठ न आंबवता ह्या ठिकाणी पहा छानपैकी डोस्याला जाळी आणि कलर किती सुंदर असा आलेला दिसत आहे. तर दुसऱ्या बाजूने देखील छानपैकी आपण हा डोसा खरपूस असा भाजून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे अवघ्या दहा मिनिटांमध्ये हे उपवासाचे डोसे तयार होतात आणि जे उपवास करत नाहीत ना ते देखील असे डोसे केले की उपवास नक्कीच करतील. तर तुम्हाला ही माझी साधी सोपी रेसिपी उपवासाची आवडली असेल ना तर तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. छान जाळीदार असा हा डोसा तयार झालेला आहे. तर ह्या ठिकाणी मी दही आणि शेंगदाण्याची चटणी डोस्याबरोबर खाण्यासाठी सर्व केलेली आहे, परंतु असेच हे डोसे खूप सुंदर असे लागतात. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.